ही सहल नाही आहे, परंतु तरीसुद्धा तुम्ही तुमच्या पद्धतीने महायुतीचा धर्म निभावताय. काल तुमच्या तालुका अध्यक्षांची पत्रकार परिषद झाली, एका मुद्द्याला घेऊन झाली. शिवसेनेचे जे मोठे नेते आहेत ramdaskadam यांनी तुमच्यावर टीका टिप्पणी केली. अर्थात ही पहिल्यांदा नव्हती विषय, हे लोकसभेपासून सुरू होते. आता प्रचार अशा टप्प्याला येऊन पोचला आहे, शेवटच्या टप्प्याला, की सगळ्यांनीच ह्याचं भान ठेवलं पाहिजे किंवा सामंजस्यपणा दाखवला पाहिजे. तरीसुद्धा त्यांनी मुलाखत देताना असं त्यांनी ते भान ठेवलं नाही, असं एकंदरीत तुमच्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या बोलण्यातून त्यांच्या ज्या भावना व्यक्त झाल्या त्यातून आलं आणि काही काळ असा एक तणाव निर्माण झाला. तर याबद्दल तुम्ही काय सांगाल की हे जर तुम्हाला ध्येय गाठायचं असेल तर हे सामंजस्य दाखवायला पाहिजे की नसं, काय केलं पाहिजे या विषयावर?
ह्यातला मुळात मधल्या हा जो प्रकार घडला त्या काळात मी माझ्या कौटुंबिक विषयात थोडा धावपळीत होतो, पण मला सर्व अपडेट होते, फोनवरनं माहिती येत होती. पण एखाद्या जबाबदार नेत्यानं निवडणुकीच्या काळात आपण काय बोललं पाहिजे याचं भान ठेवण्याची गरज आहे. अनेक या छोट्या छोट्या विषयांमुळे याचा परिणाम तिथल्या तिथल्या मतदारांवरती होतो, अशी अनेक जुनी उदाहरणं आहेत. त्यामुळे आपल्याला जेव्हा जे नेतेपण मिळतं ते मोठेपण जे नेतेपदाचं आहे त्याच्यामध्ये सर्व गोष्टींचं भान ठेवण्याची आवश्यकता आहे. आता एखादे भान ठेवत नसतील तर ते मोठे नेते म्हणायचे का असा प्रश्न होतो. पण अडचण अशी आहे की एक काहीतरी एकानं केलं म्हणून मी दुसरं टोकाची भूमिका घेऊन आहे हा विषय दूर करणं हे काही बरोबर दिसत नाही. कारण जे उमेदवार आहेत हे महायुतीचे उमेदवार म्हणून आमच्या सर्वांचे उमेदवार आहेत आणि त्या उमेदवारांना अडचणीत आणण्याकरता जर कोण अशा पद्धतीचा याचा उपयोग का व्हायला लागला तरी आम्हाला त्रास होईल. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी याच्यावरची सविस्तर चर्चा नंतर करता येईल, पण त्याच्या योग्य ठिकाणी समज पण दिली पाहिजे की या पद्धतीनं असणं योग्य नाही. कार्यकर्त्यांनी समजही दिली, नेत्यांनाही सांगितलं. आमचं सर्वांचं एकमेकाशी ज्या वरिष्ठ पातळीवरनं माझ्याशी चर्चा केली पाहिजे होती त्याही चर्चा झाल्या. त्यामुळे आता कार्यकर्ता कामाला लागलाय. घडणारं एखाद्यानं घडवून टाकलं पण त्याची चर्चा आता करत राहण्यापेक्षा 8 दिवसात
ही पण पुढच्या 8 दिवसामध्ये हे पुन्हा होऊ नये अशा प्रकारचं वक्तव्य किंवा असे काही होऊ नये अशी समज दिली गेली आहे का?
आम्ही महायुतीच्या नेत्यांना सांगितलं की या पद्धतीचं जेव्हा वातावरण चांगलं निर्माण करायला लागलेलो आहोत त्यावेळी विनाकारण एकमेका पक्षामध्ये वितुष्ट आणून काही काम करू नये या पद्धतीचं आम्ही ज्या नेत्यांकडे, शेवटी जे नेते ज्या पक्षाचे आहेत त्यांच्या वरिष्ठांकडे आम्ही हा विषय दिला आणि वरिष्ठांनी त्याबाबतची भूमिका घेतली की याच्या योग्य काळजी सर्व संबंधित वरिष्ठ ते घेतील. आमच्या पक्षाकडनं आम्ही सांगितलं की आम्ही निवडणुकीच्या काळात जिल्ह्यातला एक वेगळा रोष आहे, पण तरीसुद्धा आम्ही सर्वजण जिल्ह्यात महायुती म्हणून एकत्रितरित्या कामकाज करू.
शेवटचा प्रश्न आहे माझा.